श्री शुकदेवजी महाराजांना प्रदान केली. शौनकजी म्हणतात, महाराज तुम्ही सांगतात चार ब्रह्मकुमारांना नारदाला ही कथा दिली. नारदा बाबतीत तर आम्ही असं ऐकलंय, लोक विग्रह मुक्तस्य नारदस्या स्थिरस्य च विधिश्रवे कुतः प्रीती संयोग कुत्रते सह. तुम्ही म्हणताय ना की दयाद्र अंतःकरणाच्या या चार सनकादिकांनी नारदाला कथा सांगितली, ठीक आहे, पण त्याच्यासाठी बसावं लागतं घंटा घंटा, दोन दोन घंटे, चार चार घंटे, आठ आठ घंटे कथेमध्ये. आणि एवढा वेळ बसण्याची संधी नारदजीच्या जीवनात उपलब्ध झाली. ते तर या सगळ्या गोष्टीपासून खूप दूर राहतात. कसंही त्यांचं जीवन म्हटले लोक विग्रह मुक्तस्य नारदस्या अस्थिरस्य च. नारद स्थिर नाहीये. दक्षाचा शाप लागला, एका जागेवर थांबणार नाही. मग ज्या व्यक्तीला शाप लागलाय की तू एका जागेवर थांबणार नाही, तो व्यक्ती सात दिवस मंडपात बसून कशी कथा ऐकू शकतो?
लोकात तर ते कधी येतच नाही येत. खरे संत लोकात येत नाहीत आणि जे लोकात असतात ते संतच असतात, प्रत्येक जण असं नाहीये. लोकविग्रह मुक्तस्य नारद जीवन असं आहे की ते एकांतामध्ये जास्त राहतात. लोकविग्रह मुक्तस्य, लोकामध्ये नाही. पण त्यांनी विधी श्रवे कुतः प्रीती संयोग कुत्र ते सह विधीपूर्वक कथा श्रवण केली. कशी श्रवण केली, का श्रवण केली, कुठे श्रवण केली, कुठे सनकादिकाची भेट झाली, जरा आम्हाला सांगा ना. म्हटले सूत शौनकांना सांगतात, ठीक आहे ऐका. म्हटले एकदा हि विशालायां चत्वार ऋषयो मलः, एकदा हि विशालायां चत्वार ऋषयो मलः सत्संगार्थ समायाता ददृशुस्तत्र नारद. एकदा हिमालय पर्वताच्या एका शिखरी, एका चोटीवर, हिमालय पर्वतावर देवर्षी नारद विराजमान होते आणि तिथे हे दयाद्र अंतःकरणाचे चार सनकादिक उपस्थित झाले आणि त्यांनी नारदजीकडे पाहिलं, त्यांची हृदय व्यथा जाणली. सूत शौनकाला सांगतात, त्यांची हृदय व्यथा जाणली आणि हृदय व्यथा जाणून त्यांना काही प्रश्न केले. काय प्रश्न केले? कुमार ऊचुः कथं ब्रह्मन् दिनमुखं कुतश्चिंतातुरो भवान् त्वरितं गम्यते कुत्र कुतश्चागमनं तव. इदानीं शून्यचित्तोऽसि गतवित्तो यथा जना तवेदं मुक्त संगस्य नोचितं वद कारणम. महाराज, हे ब्राह्मण, आपण चिंतातूर का आहात? लवकर लवकर तुमच्या दुःखाचं कारण सांगा मला. तुमची दशा कशी झाली माहिती आहे? गतवित्तो यथा जन, हा लोभी व्यक्ती आहे आणि त्याची धनाची चोरी व्हावी आणि मग त्याची जी मनोवृत्ती होती तशी तुमची मनोवृत्ती पाहायला मिळते. गतवित्त, वित्त म्हणजे पैसा, पैसा गेल्याच्या नंतर लोभ्याला धन आवडतं, काम्याला स्त्री आवडते, साधकाला ईश्वर आवडतं.
जसं लोभी व्यक्तीला धन अतिशय प्रिय आहे, कृपण व्यक्तीला धन अतिशय प्रिय आहे, परंतु त्याच्या हातातलं धन जर चोरानं हिसकावून नेलं, तो जसा उदास होतो, उद्विग्न होतो, हाय हाय करून रडतो. काही काही लोक तर वेडे होतात पैशासाठी. पैसा जर हातातला निघून गेला ना, वेडे बावरे होतात. पाहिले रस्त्याला फिरताना, अहो म्हटले करोडपती होते, मग भीकपती झाले आणि मग त्यांच्या डोक्यावर जरासा परिणाम झाला, आता रस्त्यानं कागद वेचत फिरतात. पैसा. नारदजी, हे तुमच्यासारख्याला लोकविग्रह मुक्तस्य व्यक्तीला ही प्रमाण बसत नाहीये. तुम्ही एवढे चिंतातूर. संसारात पडलेली लोक चिंतातूर होणं साहजिक आहे, पण विरक्त पुरुषाला कसली चिंता सतावते? आणि सतत जर विरक्त चिंतेत असेल तर तो विरक्त कसा? तो कुठे ना कुठे आसक्त आहे, विरक्त नाहीये तो. तुम्ही तर विरक्तानाम शिरोमणी, केवळ विरक्त नाहीये, ते विरक्ताचे शिरोमणी आहात तुम्ही. आहा, नारदजींना हात जोडले, महाराज माझं परम भाग्य आहे, पण माझं मोठं जीवनात नुकसान झालंय, धन गेलंय, काहीतरी असं माझ्या स्वार्थाकरता मी दुःखी नाहीये. हा, मी दुःखी आहे, पण त्याचं कारण तर आहे का? अच्छा, म्हटले काय कारण आहे? नारद म्हटले, महाराज मला वाटलं जरासं भ्रमण करावं. अहम तु पृथ्वीं यातो ज्ञात्वा सर्वतमामिति पुष्करं च प्रयागं च काशीं गोदावरी तथा हरिक्षेत्रं कुरुक्षेत्रं श्रीरंगं रामेश्वरं एवमादिषु तीर्थेषु भ्रममाण इतस्ततः. मला वाटलं थोडं भ्रमण करावं, थोडं फिरावं, चला एका एका जागेवर बसून तरी काय होणार आहे, थोडं फिरलं पाहिजे, थोडं घराच्या बाहेर पडलं पाहिजे. आणि मग मी यात्रेचं तिकीट बुक केलं. बरेच लोक बुक करतात आणि कॅन्सल करतात, बरे डेंजर लोक असतात. यात्रेला एकदा निघाल्यावर मग वापस फिरायचं असतं का? नाही. ते एक भारूड आहे ना काहीतरी, काय पंढरपुराण, एसी पासून येती घरा, जाऊ का नको, जाऊ का नको, इकडचे काम कोण करन, दूध कोण तापवून, साय कोण काढन, लोणचं खराब होईल येईपर्यंत, चटण्या खराब होतील, काय काय असेल डोक्यामध्ये नाही सांगतायत. ईश्वराकडे निघलो ना बस. आपण जेव्हा देवाला शब्द देतो ना, ते वचन असतं आणि मग आपली देव वाट पाहतो. आणि आपण जर नाही गेलो ना, हा मोठा अपराध लागतो. एकदा जायचं म्हटलं, शब्द दिला, मग प्राण गेले तरी मागे हटायचं नसतं. मग प्राण गेले तरी मागे हटायचं नसतं, मग जायचंच असतं ईश्वराकडे. माझ्याही मनात आलं पृथ्वीचं भ्रमण करावं, पण कुठे फिरणार मी, जाणार कुठे? हं? गोव्याला जाणार, दादर चौपाटीवर जाणार, हम्म इंडिया गेट पाहायला जाणार, अजून काही पर्यटन स्थळ आहेत ती पाहायला जाणार, महाबळेश्वरला जाणार, जाणार कुठे? म्हटले मी माझ्या पित्याचा सल्ला घेतला आणि माझा पिताजीनं जो मला उपदेश केला त्या त्या पद्धतीनं मी यात्रेचं नियोजन केलं. माझे पिताजी पुष्करला राहतात, मी पुष्करला गेलो, ब्रह्माजीला भेटलो. नारदजी सांगतात, चार ब्रह्मकुमाराला सांगतात, मी ब्रह्माजीला भेटलो, माझ्या पप्पाला भेटलो पुष्करला जाऊन, आणि त्यांनी सांगितलं कुंभमेळा सुरू झाला, कर यात्रा सुरुवात. पुष्करम च निघलो मी पुष्करवरून पिताजीचं दर्शन घेऊन. कुठे आलो? प्रयागम च, प्रयागला आलो. अतिशय दिव्य धाम आहे प्रयाग, आहे की नाही? याचा आनंद प्रयागचा झाला का? जशी इच्छा. प्रयागवरून काशी, विश्वनाथाची भूमी काशी, गंगेचं स्नान, हरिक्षेत्र, हरिद्वार, कुरुक्षेत्र, श्रीरंग, दक्षिण भारत, रामेश्वरम, अनेक तीर्थाचं भ्रमण केलं. जेवढे तुम्हाला आठवतात तेवढे सगळे आठवा तीर्थ. इतस्ततः या शब्दामध्ये सगळे तीर्थ आले. इतस्ततः जेवढे पृथ्वीवरती विराजमान तीर्थक्षेत्र आहेत, नारदजी म्हणतात मी सर्व पाहिले, परंतु माझ्या मनाची व्यथा कशी झाली. नापश्यम कुत्रचित शर्म मनः संतोषकारकम कलिना धर्म मित्रेन धैर्यम बाधिता धुनः. माझ्या मनातला असंतोष निवृत्त झाला नाहीये, हे पाहून मी असंतोषी झालो, संतोषी नाही, समाधानी नाही झालो. काय पाहायला मिळालं मला? म्हटले सत्यम नास्ति तपः शौचम दया दानम न विद्यते उदरम भरिनो जीवा वराकाकुट भाषिणः. आहा, अरे मंदा सुमंद मतयो मंद भाग्या उपद्रुता, मंदा सुमंद मतयो मंद भाग्या उपद्रुताः, पाखंड निरिता संता विरक्ता सपरिग्रहाः. नारदजी सांगतात, नवऱ्यासोबत भांडणं अधर्म, अधर्म, सहज प्रवृत्ती अधर्मामध्ये. धर्म भी होगा, अधर्म भी होगा, परंतु शर्म नहीं होगी. मोठी विदारक स्थिती करून ठेवली या कलियुगाने. काय काय होणार आहे कलियुगामध्ये? कलियुगामध्ये अनेक घटना घडणार आहेत.
आई रे बेमान दुनिया आई रे, आई रे बेमान दुनिया.
जय हो.
आई रे बेईमान दुनिया आई रे बेईमान दुनिया आई रे, आई रे बेईमान दुनिया.
ओ माता पिता को कोई न माने, माता पिता को कोई न माने, औरत का बहुमान रे, औरत का बहुमान रे, आई रे बेमान दुनिया आई रे, ओ आई रे बेमान दुनिया आई रे.
जय हो.
ओ आई रे बेईमान दुनिया आई रे, आई रे बेईमान दुनिया आई रे.
ओ साधु संत को कोई न माने, ओ साधु संत को कोई न माने, हिजड़ों का बहुमान रे, हिजड़ों का बहुमान रे, हिजड़ों का बहुमान रे, आई रे बेमान दुनिया.